त्याच मिटिंगमध्ये मी पहिल्यांदा सांगितलं होतं, या रावसाहेब कसबेने आपला अहवाल तो सार्वजनिक केलेला आहे, हा कॉन्फिडन्स असणारा अहवाल रावसाहेब कसबेने बाहेर आणला, याला ह्या बैठकीमध्ये बसू देऊ नका. स्पष्टपणे सांगतो की विलासराव देशमुखांनी तो लवकर अहवाल स्वीकारला नाही. म्हणजे एका दलित मुख्यमंत्र्याने पहिला जी आर आमचा एक जून दोन हजार चार काढला आणि तिथून आम्हाला कुणबीचे प्रमाणपत्र एटी थ्रीचे मिळायला लागले. त्यांनी आम्हाला गप्पा मारल्या, गप्पा मारल्याशिवाय विलासराव देशमुखांनी काहीच केलं नाही. काही होत नाही म्हणल्यानंतर आम्ही बापट आयोगाचं पुण्याचं ऑफिस तोडलं.
महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आंदोलन म्हणून मराठा आंदोलनाकडे बघितलं जातं. चौदा महिने आंदोलन चाललं, बऱ्याच गोष्टी आंदोलनाच्या दरम्यान घडल्या. राज्यातील मंत्रिमंडळांना सातत्यानं मराठवाड्याच्या दिशेने धावावं लागलं. आंतरवाली सराटी या ठिकाणाहून त्या आंदोलनाची सुरुवात झालेली होती आणि याच आंदोलनामध्ये आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांनी केलं. पण या आंदोलनामध्ये सातत्याने जरांगे पाटलाच्या सोबत असलेले प्राध्यापक चंद्रकांत भराट सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. चौदा महिने आंदोलन झालं, आंदोलनाच्या नंतर काय नेमके प्रश्न सुटलेत, कुठले बाकी आहेत आणि आता आंदोलन नव्याने परत पुन्हा उभे राहणार आहे, तर या आंदोलनाच्या अनुषंगाने कशा पद्धतीची आता तयारी सुरू आहे? भराट सर, तुमचं Sattakaranमध्ये स्वागत आहे. आता पुन्हा नव्याने आंदोलनाची तयारी एक सुरू होती, तर काय नेमकी चर्चा होती, आता कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
नमस्कार. गेल्या चौदा महिन्यापासून मराठा समाजाचं एक आंदोलन चालू आहे. हे आंतरवालीपासून सुरू झालेलं आंदोलन आहे. चौदा महिन्यामधलं चौदा पंधरा महिने आता त्याला होत आलेले आहेत. परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये असणारं जे आंदोलन होतं हे मूळतः फार पूर्वीपासून सुरू झालेलं आहे. याला हा फार पूर्वीपासूनचा वारसा आहे. परंतु मध्यंतरीच्या कालावधीमध्ये जरांगे पाटलांनी ते दोन तीन वेळा आंदोलनं केली. मग त्यांनी त्या पिंपळगावला केलं असेल, साष्ट पिंपळगावला, वडी काळ्याला केलं असेल, त्या भांबेरीला, आणि नंतर शेवटचं आंदोलन त्यांनी या ठिकाणी आंतरवालीसाठी केलं होतं. पण त्यांचं जे आंदोलन आहे ते मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये मराठा कुणबी एकच असून मराठा समाजाला ओबीसीमध्ये सरसकट समावेश करावा अशा पद्धतीनं या प्रकारचं आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी चालू केलेलं होतं. म्हणजे बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्यांनी तिसरा चौथा दिवस झाल्यानंतरच तिथलं त्या आंदोलनाचा थोडंसं वेगळा अनुभव आपल्याला आला. महाराष्ट्राने तो वेगळा अनुभव पाहिला की त्या ठिकाणी तो लाठी हल्ला झाला, आंदोलनामध्ये ती एक वेगळ्या प्रकारची दिशा त्याला त्या ठिकाणी मिळाली. आणि म्हणून त्यानंतर पुन्हा ते आंदोलन, जसं मागे आंदोलन केलं होते त्यांनी साष्ट पिंपळगावला त्यांना नव्वद ते ब्याण्णव दिवस आंदोलन केलं. ब्याण्णव दिवस आंदोलन केल्यानंतरही सरकारने काय थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांच्याकडे लक्ष दिलं होतं. परंतु हा त्या काळचं आंदोलन, या काळचं आंदोलन आणि दोन हजार तेवीसच्या अगोदर केलेले मराठा संघटनेने, सगळ्या संघटना आहेत, त्याच्यामध्ये छावा मराठा युवा संघटना असेल, छावा संघटना असतील, मराठा महासंघ असेल, सेवा संघ असेल, या सगळ्या संघटनांनी मिळून आंदोलन केलं होतं. आणि हे आंदोलन मराठा समाजाच्या हितासाठी, त्यांना आरक्षण मिळावं. मी आत्ताच आता बोललो होतो, आपली बोल बोलता बोलता चर्चा झाली होती. हे आंदोलन एकोणीसशे ब्याऐंशी पासून चालू आहे. त्याला खरी धार एकोणीसशे या दोन हजार तेवीस पासून म्हणजेच जरांगे पाटलांच्या आंतरवलीच्या आंदोलनापासून मिळालेले आहे. अनेक वेगवेगळे प्रश्न त्याच्यामधून निर्माण झाले, त्याच्यातून पुढे आलेले प्रश्न आहेत आणि काही बरेचसे प्रश्न त्याच्यामधून सुटलेले पण आहेत.
आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये एक पाच कोटीपेक्षा पण जास्त मराठा बांधव असल्याची नोंद आहे असं सातत्याने सांगितलं जातं. इतक्या वर्षापासून आंदोलनं सुरू आहेत आणि आंदोलनाला वेगवेगळ्या प्रकारची धार बघितली. मराठा क्रांती मोर्चा बघितली की जे नुसते महाराष्ट्रातच नाही तर देशभरातही परदेशात देखील त्या त्या ठिकाणी मराठा बांधवांनी आंदोलनं केलेली आहेत. मात्र तरीही या प्रश्नाकडे फारसं गांभीर्याने सरकार असं बघतच नाही असंच बघायला मिळतं. तर काय नेमकं म्हणजे सगळ्यात मोठा मोठा भाऊ म्हणून पण मराठा समाजाला बघितलं जातं, पण मराठा समाजाचे प्रश्न सोडवताना मात्र त्याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे.
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण लगेचच मराठा समाजाला या कोणत्याही सरकार असेल त्यांनी काहीच दिलं नाही असं आपण म्हणू शकत नाहीत. कारण जे दिलं ते दिलं. कारण ज्यावेळेस आपण आंदोलनाला सुरुवात केली, मग ते सर्वात महत्त्वाचं आंदोलन मी आत्ता सांगितलं एकोणीसशे ब्याऐंशी साली अण्णासाहेब पाटलांनी केलं होतं. ते आर्थिक निकषावर आरक्षण असावं यासाठी केलं होतं. ते फक्त मराठ्यांसाठी केलेलं आरक्षण नव्हतं, आंदोलन नव्हतं. ते सर्वतोपरी सर्व समाजाला आर्थिक निकषावर आरक्षण असावं यासाठी कैलासवासी अण्णासाहेब पाटलांनी आंदोलन केलं होतं एकोणीसशे त्र्याऐंशी साली. त्यानंतर मात्र मराठा महासंघ मागे पडला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला याची खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केली असेल तर छावा मराठा युवा संघटनेने ही सुरुवात केलेली आहे. आमचे कैलासवासी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक देवदास वडजे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन चालू केलं आणि त्यावेळी सत्ता बदल झाला होता, सत्तांतर झालं होतं. एकतीस मे एकोणीसशे पंच्याण्णवला आम्ही पहिला मोर्चा आझाद मैदानावर मुंबईला काढला होता. तो फक्त छावाने काढला होता आणि तो छावाने मोर्चा काढल्यामुळे तिथून पुढे या खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये एक जाणीव आणि ही वेगळी व्हायला लागले. असं म्हणता येणार नाही आपल्याला की आपल्याला कोणी काहीच दिलेलं नाही. त्याच्यानंतर एक साधं उदाहरण सांगता येईल, जी मागणी जास्त प्रमाणात होऊ लागली, मग मराठा कोण, कुणबी कोण, यांना ओबीसी मध्ये द्यायचं की मराठा कुठल्या प्रकारचं आरक्षण द्यायचं, यासाठी एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची जी घटना होती, जी आम्ही तुम्हाला सांगितलं की सत्ता बदल झाला, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, त्यानंतरच्या कालावधीमध्ये मात्र काय झालं, चार पाच वर्ष दिल्लीच्या जे काही राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आहे त्या राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आणि त्या कालामध्ये असणारं दिल्लीचं सरकार, केंद्र सरकार, त्यांनी सगळ्यांनी मिळून काय केलं, राज्यामध्ये काय परिस्थिती निर्माण आहे, मराठा समाज हा आरक्षण का मागतोय किंवा आरक्षणाची भूमिका काय घेतली जाते मराठा समाजाने या महाराष्ट्रामध्ये, तोपर्यंत मला वाटतं गुजरातमध्ये सुरू झालं होतं, त्या तिकडं हरियाणामध्ये जाटांचं तिकडं जा तिकडेही सुरू झालं होतं, राजस्थानमध्ये सुरू झालं होतं, परंतु त्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गुज महाराष्ट्रामध्ये झालं होतं. म्हणून राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे माजी न्यायमूर्ती श्यामसुंदर यांना केंद्रीय शासनाने केंद्र सरकारने इकडे पाठवलं, महाराष्ट्रामध्ये पाठवलं होतं की बुवा नेमकी परिस्थिती काय, जे आपल्याकडं निवेदनं दिले आहेत. मग त्यावेळेस काय झालं होतं, त्या काळच्या सरकारने जे आम्ही मागणी करतो मराठा समाजाला आरक्षण पाहिजे ती मागणी करतो, त्याची मागणी शिफारसी त्यांनी केंद्राला केल्या होत्या. आणि म्हणून केंद्राने न्याय माजी न्यायमूर्ती श्यामसुंदर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, त्यांना या ठिकाणी महा राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये पाठवलं. मला वाटतं त्याची तारीख सुद्धा चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव आहे. एकोणीसशे नव्याण्णवला त्यावेळेस मात्र काय झालं होतं, त्या डिसेंबरच्या कालावधीमध्ये पुन्हा महाराष्ट्रातली सत्ता बदलली आणि पुन्हा सत्ता बदलून युतीचं सरकार गेलं आणि पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं होतं. त्या काळी विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले होते आणि चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला मुंबईला मंत्रालयामध्ये सहाव्या माळ्यावर माजी न्यायमूर्ती श्यामसुंदर यांनी स्वतःनी महाराष्ट्रामध्ये असणारे ज्या ज्या काही कमिटी आहेत, जे जे मराठा समाजाचे लोक आहेत, ज्या ज्या संघटना आहेत, ज्यांनी ज्यांनी मागणी केलेली आहे मराठा समाजाला आरक्षण द्यावं या संदर्भामधली, मग आपण काय करू, त्यांनी असं ठरवलं की आपण या ठिकाणी सुनावणी घेऊ आणि त्या सुनावणीसाठी आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी बोलावलं होतं. तर त्या अगोदर आम्ही काय केलं एक तुम्हाला सांगतो, त्या अगोदर आम्ही एक मराठवाड्याची एक कमी समिती स्थापन केली इथे मराठवाड्यामध्ये, की मराठा समाजाचा खऱ्या अर्थाने त्या कालावधीमध्ये एक तज्ज्ञांची कमी बैठक बोलवली आम्ही. विवेकानंद कॉलेजला आम्ही ते मराठा महासंघाच्या निमित्ताने सगळ्या मराठा समाजाच्या त्या ठिकाणी बैठका बोलवल्या. त्या ठिकाणी प्राचार्य गंगाधरराव पात्रीकर, मधुकर अण्णा मुळे आणि यांच्या याच्या निमित्तानं मराठ मराठवाड्यातले जे साहित्यिक आहेत, जे तत्वज्ञ आहेत, प्राध्यापक आहेत, यांच्याकडून आम्ही माहिती घेतली आणि त्यांची माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलं की मराठवाड्याला आरक्षणाचा प्रमाण कमी आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, विदर्भामध्ये आहे, इकडे आहे. हे का झालं तर पंजाबराव देशमुखांनी केलं. पंजाबराव देशमुखांनी जसं विदर्भात मागितलं तसं आपण मराठवाड्यामध्ये घेतलं नाही आणि म्हणून मग आपण काय केलं पाहिजे, तर मराठवाड्याची मागणी वेगळी केली पाहिजे. मराठवाडा सुद्धा आपण असला पाहिजे. तर मराठवाड्यासाठी मग मराठवाड्यामध्ये मरा मराठवाड्याची मराठा आरक्षण संघर्ष समिती आपण या ठिकाणी स्थापन केली पाहिजे त्यावेळेस, म्हणजे कधी एकोणीसशे नव्याण्णवच्या अगोदर, म्हणजे कुठं मुंबईला जाण्यासाठी. मग त्या समितीमध्ये आम्ही जवळजवळ चार माजी न्यायाधीश घेतले, म्हणजे जे या ठिकाणी न्यायाधीश होते बी बी एन देशमुख होते, आमच्याकडे डी आर शेळके आणि त्याचे अध्यक्ष होते कैलासवासी प्राचार्य गंगाधरराव पात्रीकर, कार्याध्यक्ष होते मधुकर अण्णा मुळे आणि त्याचा सेक्रेटरी सचिव म्हणून मी होतो, प्राध्यापक Chandrakant Bharat, Tejankar, D R Shelke, wing commander Jadhav, असे पाच सात लोकांची आमची ही कमिटी स्थापन केली होती. आणि मग त्यावेळी कमिटी स्थापन केल्यानंतर मराठवाड्यामध्ये काय आपल्याला कमतरता आहे, मग मराठवाड्याच्या लोकांना मराठ्यांना आरक्षण का पाहिजे, तर त्या प्रमाणामधलं जे निवेदन आम्ही तयार केलं होतं तर ते निवेदन या माजी न्यायाधीशांनी तयार केलेलं होतं.
हे कायद्याचे पंडित होते, त्यांनी तयार केलं होतं की या मराठवाड्याची खरी गरज काय, तर त्यांनी ते निवेदन तयार केलं होतं. ते निवेदन घेऊन आम्ही चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला माजी न्यायमूर्ती श्यामसुंदर या यांच्याकडे म्हणजे राष्ट्रीय मागास वर्ग आयोगाच्या समोर सुनावणीसाठी मी स्वतः गेलो होतो.
नाही, प्रश्न असा पडतो की एक समजा आता इतक्या वर्षापासून आंदोलनं चालू आहेत, सातत्याने बैठका झालेल्या आहेत, न्यायमूर्तींच्या समिती नेमल्यात, अनेक न्यायमूर्ती त्या समितीमध्ये होते, त्या आयोग तयार झाले, आयोगाचे अहवाल झाले, पण एक आंदोलन हे सुरू झाल्याच्या नंतर एक असं सुरू झालं की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, नंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, मात्र एक नवीन चर्चा किंवा मग तशा पद्धतीची एक माहिती पेरली गेली की महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून तर आतापर्यंत बहुतांश काळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मराठा समाजाचेच राहिलेले आहेत.
हा,
मात्र मराठा समाजच मुख्यमंत्र्यांनीच मराठा समाजाला न्याय दिलेला नाही, कुठेतरी आम्हीच न्याय देतो, अशा एक पद्धतीची एक चर्चा सुरू झाली. त्याच्याकडे कसं बघता तुम्ही?
म्हणूनच मी सुरुवात जी केली, सुरुवात इथून काय केलेली मी मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे आताच्या राजकारणावर आलेलो नाही, कारण मुद्दाम सुरुवातच यासाठी केली की एकोणीसशे नव्याण्णव जेव्हा आपण मागणी केली त्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, ज्यांनी जो आम्ही ज्या ठिकाणी सुनावणी दिल्या तर त्यांनी काय सांगितलं, त्या काळी खत्रीची समिती होती इथे, त्या खत्री समितीला सांगितलं न्यायमूर्ती नवशी खत्री म्हणून, नवशी खत्रीला सांगितलं श्यामसुंदर आयोगाने की आता तुम्ही महाराष्ट्रामध्ये जा, यांचा सर्वे करा मराठ्यांचा आणि काय परिस्थिती आहे ती आम्हाला निश्चित सांगा. तर खत्री आयोगाने दोन हजार दोन हजार एकला यात संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये येऊन त्या ठिकाणी त्याचा सर्वे केला, मराठ्यांचा सर्वे केला आणि तो केलेला सर्वेचा अहवाल त्या काळी असणाऱ्या तत्कालीन मुख्यमंत्र्याजवळ देण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, पहिली गोष्ट सांगतो मी, स्पष्टपणे सांगतो, ती विलासराव देशमुखांनी तो लवकर अहवाल स्वीकारला नाही. सरळ सरळ सांगतो मी नाव घेऊन, लोक नाव घ्यायला भीतात, अमकीने अमुक केलं. जसं तुम्ही सांगितलं की बाबा चार मुख्यमंत्री होते, ते आता थोडं थोडं मी सांगतो तुम्हाला पुढे काय काय होतं. तर विलासराव देशमुखाला त्यांनी आम्ही चार वेळा त्यांच्याकडे गेलो, मग त्याच्यामध्ये आमचे सगळे छावाचेच लोक होते, त्यामध्ये बाकीचे दुसरे कोणी लोक नव्हते, छावाचेच लोक आम्ही त्यांच्या पाठीमागे लागत होतो खत्री आयोगाच्या. खत्री आयोगाने मग विलासरावच्या पाठीमागे लागायला लागलो, पण हे झालं नाही. नंतरच्या कालावधीमध्ये मात्र मग काय झालं, तीन वर्षानंतर त्यांनी तीन वर्षाच्या तात्पुरत्या स्वरूपावर तो अहवाल स्वीकारला, पण तत्कालीन कालावधीमध्ये विलासराव देशमुख बदलले आणि सुशीलकुमार शिंदे या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाले, पुन्हा आमचे छावाचेच सगळे पदाधिकारी मिळून आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याकडे मिटिंगा घेतल्या, त्यांना सांगितलं, सुशीलकुमार शिंदेनी सांगितलं काय हरकत नाही, मी ते वाचतो, अहवाल पाहतो आणि बघतो. त्यांनी तीन मिटिंगमध्ये एक जून दोन हजार चारला हा जी आर काढला.
की ज्यांच्याकडे पुरावे असतील, कुणबीचे पुरावे असतील, मराठा मराठा कुणबी, कुणबी मराठा, हे जर यांच्याकडे पुरावे असतील तर यांना एटी थ्रीमध्ये टाकायला काही हरकत नाही. म्हणजे पहिला मराठा झाला. मी तुमच्या माहितीत सांगतो, तुम्ही जे प्रश्न विचारला की मराठा अनेक मुख्यमंत्री, त्यातले हे पहिले मराठा मुख्यमंत्री. त्याच्या अगोदरची कंडिशन एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर बोलू आपण त्याच्यावर, एकोणीसशे चौऱ्याण्णवचं नंतर बोलू. पण हे पहिल्यांदा खऱ्या खरी कंडिशन इथं आम्हाला पहिल्यांदा तीन मीटिंगमध्ये, चौथ्या मीटिंगमध्ये लगेच त्यांनी एक जून दोन हजार चारचा जी आर काढला. म्हणजे एका दलित मुख्यमंत्र्याने पहिला जी आर आमचा एक जून दोन हजार चार काढला आणि तिथून आम्हाला कुणबीचे प्रमाणपत्र एटी थ्रीचे मिळायला लागले. पण त्यानंतर त्याच्यामध्ये काही खोडा घातला, अमुक केलं तमुक केलं, या भानगडी झाल्या. त्यानंतर पुन्हा सत्ता बदलली, पुन्हा सत्ता बदलली, पुन्हा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री विलासराव झाले. पुन्हा विलासरावकडे गेल्यानंतर आपल्या इथल्या काही आम्ही तज्ज्ञांशी क कमेंट केले, तज्ज्ञांशी चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी सांगितले की बाबा या जी आरमध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. समाज कल्याणचे अधिकारी, सचिवालयातले, मंत्रालयातले अधिकारी, त्यांनी काय सांगितलं का मराठा आणि कुणबी वेगळे आहेत, यांचं आणि मराठ्याचं कुठेही जमत नाही, त्यामुळे यांना हा आदेश, यांना हा जी आर चालू म्हणजे हे देऊ नये, यांना प्रमाणपत्र देऊ नये किंवा यांना ओबीसी म्हणजे प्रमाणपत्र देऊ नये असं त्यांनी ठरवलं होतं. त्याला हे स्थगिती मिळवली होती. त्यानंतर आम्ही आपल्या सगळ्या तज्ज्ञांकडे गेलो, पाहिलं, मग त्यांनी सांगितलं आपल्या तुम्ही एकच केलं पाहिजे त्याच्यामध्ये, मराठा आणि कुणबी किंवा मराठा व कुणबी किंवा मराठा कॉमा कुणबी अशा प्रकारचे एवढंच या जी आरमध्ये सुधारणा करा. म्हणजे काही करू नका त्या जी आरमध्ये, त्या जी आरमध्ये फक्त अशा प्रकारची सुधारणा करा की मराठा आणि कुणबी वेगळे दिसतील आपल्याला आणि एटी थ्रीमध्ये आपल्याला लागतील. पुन्हा विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्ही पुन्हा त्यांच्याकडे गेलो, त्यांना सांगितलं असा असा प्रकार घडलेला आहे, जो सुशीलकुमार शिंदे साहेबांनी जो आपल्याला जी आर काढून दिला त्या जी आर प्रमाणे आपल्याला काही प्रमाणपत्र मिळायला लागले, पण आता समाज कल्याण खातं आणि तुमच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी ते स्टॉप केले व त्रास दिलेला आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आपण काय करता येईल का? त्यांनी आम्हाला गप्पा मारल्या, गप्पा मारल्याशिवाय विलासराव देशमुखांनी काहीच केलं नाही. शेवटी विलासराव देशमुखांनी काय केलं, आपण टेक्निकली मुद्दे आपण क्लिअर करू, टेक्निकली घेऊन टाकू, आणि पहिल्यांदा त्यांनी बापट आयोग लावला. पहा तुमच्या माहितीसाठी, न्यायमूर्ती बापट आयोगाकडे आम्ही त्यांना सांगत होतो आयोगाकडे लावू नका, आयोग घेऊ नका, आपल्याला खत्री आयोगाने आपल्याला अहवाल दिलेला आहे, तो पॉझिटिव्ह अहवाल आहे, त्यानुसारच आपल्याला सुशीलकुमार शिंदे साहेबांनी दोन हजार चारचा आपल्याला जी आर दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला बापट आयोग किंवा कुठला आयोग लावण्याची काही गरज नाही, किंवा सामाजिक शैक्षणिक आर्थिक मागासले पण सिद्ध करायची आपल्याला काही गरज नाही, ते आपलं झालेलं आहे. परंतु त्यांनी नाही नाही आपण आता टेक्निकली मुद्दे घेऊ असं करू, फक्त त्यांना वेळ काढूपणा करायचा होता आणि म्हणून वेळ काढूपणा करून त्यांनी बापट आयोग लावला. पहिले तीन वर्षे गेले बापट आयोगाचे, त्यांनी काही केलं नाही, त्यांचा काळ संपला. काळ संपल्यानंतर काही होत नाही म्हणल्यानंतर आम्ही बापट आयोगाचं पुण्याचं ऑफिस तोडलं, ते छावणी तोडलं, तारखेचंही सांगेल मी त्याचं. आणि त्यानंतर पुन्हा ही सुरुवात झाली, तर मग त्यांनी काय केलं, मग त्यांना सर्वे करायला लावलं बापट आयोगाला, आणि बापट आयोगाला सर्वे करायला लावून सहा जणांची कमिटी स्थापन केली आणि त्या सहा जणांच्या कमिटीमध्ये स्थापन करून त्यांना महाराष्ट्राचा दौरा करायला लावला. आणि मग त्या दौऱ्यामध्ये बापट आयोगाने पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. त्याच्यामध्ये मला वाटतं भटीतही होत्या.
गायकवाड होते, गोसावी, देगावकर आणि देशपांडे आणि स्वतः बापट असे लक्ष्मण देशपांडे, गोसावी, डी के गोसावी वगैरे असे आणि देगावकर आणि देशपांडे अशा प्रकारचे हे लोक होती. यांनी सगळ्या महाराष्ट्राचा दौरा केला आणि पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करून मला वाटतं सव्वीस जून दोन हजार आठ साली एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी काय केलं, मतदान घेतलं. त्यांचं स्वतःचं मतदान घेतलं की बा तुम्हाला काय काय पाहिजे. त्यांनी ते स्वतःचे अहवाल दिले होते की त्या अहवालामध्ये ते सांगितलं की तुमचं काय म्हणणं आहे, मराठा समाजाला कुणबीमध्ये टाकावं, कुणबी आणि मराठा एकच आहेत का, त्यांना ओबीसीमध्ये टाकावं का, त्यांना ईटी थ्रीचं आपण आरक्षण देऊ का, अशा पद्धतीने त्यांनी ते मतदान घेतलं. त्या मतदानामध्ये दोन हजार आठला म्हणजे जूनचे मी क्लिअर तुम्हाला तारीख सांगतो, पंचवीस जून दोन हजार आठ त्यावेळी त्यांनी मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये पन्नास पन्नास टक्क्याचं हे झालं त्यांचं मतदान. देशपांडे, देगावकर आणि भोईटे या तिघांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हा अहवाल दिला होता आणि त्यांनी त्या बाजूने मतदान केलं. डी के गोसावींनी सांगितलं की बा सरसकट मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकता कामा नये, मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. परंतु लक्ष्मण गायकवाडनी सांगितलं होतं मराठे गरीब आहेत, त्यांना सवलतीची गरज आहे, परंतु त्यांना मराठ्यांना कुठल्याही हिताचं म्हणजे मराठ्यांना सरसकट ओबीसीमध्ये टाकतं कोणत्याही हिताचं होणार नाही, अशी त्यांनी त्या ठिकाणी त्याचा अहवाल सादर केला होता. म्हणजे डी के गोसावी म्हणजे काही प्रमाणामध्ये त्याला म्हणणं होतं, फक्त लक्ष्मण गायकवाड यांचं म्हणणं नव्हतं. आणि बापट आयोगाने मग यांनी काय केलं, तिघांनी मिळून पन्नास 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 टक्के झाले. हे पन्नास टक्के झाल्यानंतर असं वाटलं की आता यांना आरक्षण जाईल, मग आपल्याला काय करायचं, त्यांना वाटलं पॉझिटिव्ह झालं. त्या कालावधीमध्ये पुन्हा सरकार काँग्रेसच होतं. त्या काँग्रेसच्या कालावधीमध्ये एका महिन्यामध्ये तुमच्या माहितीत सांगतो, पंचवीस जून दोन हजार आठला ज्यावेळेस ती पहिली मिटिंग घेतली त्याच्यामध्ये मतदान झालं आणि पुन्हा पंचवीस जुलै दोन हजार आठ एका महिन्यानंतर दुसरी मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये पाच विरुद्ध सात तीन असं मतदान झालं. पाच विरुद्ध तीन मतदान कसं झालं की मला वाटलं त्याच्यामध्ये आणखी दोन सदस्य वाढवले होते त्यांनी, त्याच्यामध्ये रावसाहेब कसबे होते मला वाटतं आणि आणखीन ती त्यांचे ते हे होते सचिव सदस्य म्हणून होते त्यांच्यामधले ती, किंवा मला वाटतं ती हे
कसबेंच्या संदर्भात बोललं जातं की कसबेंचं पण हे आंदोलन सुरू झाले वगैरे, तर कसबे त्या आयोगामध्ये होते सदस्य म्हणून वगैरे, कसबेंची काय भूमिका होती ही नंतर आपण बघितलेलीच आहे, काय वादग्रस्त विधानं पण आले. तुम्हाला त्या काळातलं नेमकं त्यांचं केलेलं काम किंवा त्या काळातली काय विधानं, काय होतं नेमकं, कामगिरी कशी होती त्या ह्याच्यामध्ये?
मी तेच सांगतोय ना, तीच तीच अगदी स्पष्टता तीच आहे की ज्यावेळी मी सांगतो तुम्हाला एका महिन्यानंतर पाच विरुद्ध तीनने हा मतदान केलं का, एका महिन्यामध्ये ह्या दोन सदस्य वाढवले त्यांनी, मला वाटतं पल्लवी एनके होती काय कोणाला माहिती त्यावेळेस, असे दोन सदस्य त्यांनी वाढवले आणि त्या दोन्ही सदस्यांनी एका महिन्यामध्ये कोणताही म्हणजे सर्वे केला नाही, कुठंच काही केलं नाही, डायरेक्ट मतदानामध्ये अधिकार.
हे कोणी दिला? मराठा मुख्यमंत्री होते ना त्यावेळेस, दोन हजार सातला आणि दोन हजार आठला मराठाच मुख्यमंत्री होते, विलासराव देशमुख आणि अशोकराव चव्हाण यांच्याच कालावधीमध्ये झालेला कार्यक्रम आहे. म्हणजे एका महिन्यानंतर तुम्ही जर समजा दोन सदस्य आगाऊ वाढून घेता आणि त्यांचं मतदानामध्ये त्यांना भाग घ्यायला लावता आणि मतदानामध्ये भाग घेऊन तुम्ही पाच विरुद्ध तीन हे जे बोंबलतात नाही, जे ज्यांना काही माहीत नाही बौद्धिक, ते सांगतात आम्ही मागासवर्गीय आयोगाचे सदस्य आहेत, अमुक, सगळं खोटं. ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर समाजाच्या समोर आल्या पाहिजेत, तुमच्या निमित्ताने त्या समोर येतील. मी हे छाती ठोकपणे सांगतोय की त्यांनी बापट आयोगाचं सर्वेचं वाचावं सगळ्या लोकांनी, ते वाचलं पाहिजे की दोन एका महिन्यामध्ये पाच विरुद्ध तीन असा हा कसा गेला. आणि त्या काळी एवढं झालं. त्यानंतर मी तुमच्या माहिती सांगतो, विलासराव देशमुख आणि छगन भुजबळ हे दोघं जण उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होते. त्यांनी आमची सह्याद्रीवर मिटिंग ठेवली. त्या सह्याद्रीच्या मिटिंगमध्ये जेव्हा आम्ही मिटिंगला गेलो त्याच मिटिंगमध्ये मी पहिल्यांदा सांगितलं होतं, या रावसाहेब कसबेंनी आपला अहवाल तो सार्वजनिक केलेला आहे, हा कॉन्फिडन्स असणारा अहवाल रावसाहेब कसबेंनी बाहेर आणला, याला ह्या बैठकीमध्ये बसू देऊ नका.